नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलचा फर्स्ट टाइम बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हां, तुम्हाला जर आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. ओके, तसंच जर तुम्हाला आमच्या पेड काउन्सिलिंगमध्ये जर तुम्हाला स्टार्टपासून एंडपर्यंत जी काही प्रोसिजर आहे ती आमच्याकडून पेड काउन्सिलिंगच्या माध्यमातून जर करून घ्यायची असेल तरीसुद्धा तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. डिस्क्रिप्शनमध्ये सर्व डिटेल दिलेले आहे, तिथे रीड करा आणि खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट साधून तुम्ही तिथे जाऊनसुद्धा इन्फॉर्मेशन ऑफलाईन आणि ऑनलाईन पद्धतीने काउन्सिलिंग जॉईन करून तुमचं प्रवेश हे निश्चित आमच्याकडून करू शकता. तसंच ज्या विद्यार्थ्यांचं बजेट हे 10 ते 11 लाखाच्या जवळपास, हॉस्टेल मेस ऑल इन्क्लूड आहे, पण बाहेर राज्यात जाण्याची तयारी आहे, तसे विद्यार्थ्यांना आम्ही 100% ॲडमिशन आणि खात्रीशीर विद्यार्थ्यांना ॲडमिशन हे करून देतो. जस्ट क्वालिफाय जरी स्टुडंट असेल तरीसुद्धा चालेल. ओके, तर आज आपण महत्त्वाचा मुद्दा बघूया विद्यार्थी मित्रांनो, की महाराष्ट्र शासनाकडून फीमध्ये सवलत मिळते का? ओके, महाडीबीटी जी आहे ते महाडीबीटीकडून फीमध्ये सवलत मिळते का? हो, फीमध्ये सवलत मिळते. म्हणजे कुठल्या विद्यार्थ्यांना मिळते? महाराष्ट्र शासनाकडून खाजगी महाविद्यालयामध्ये प्रवेश असलेल्या, म्हणजे काही प्रायव्हेट कॉलेज आहे त्यामध्ये जर तुम्हाला ॲडमिशन मिळालं असेल, बरोबर आहे, तर त्याकरिता जे उत्पन्न आहे ते उत्पन्न वडिलांचं 8 लाखापेक्षा कमी पाहिजे. ओके, तेव्हाच ती स्कॉलरशिप मिळते. ओके, ही जी आहे सवलत ही सर्व शासकीय व खाजगी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांना आहे, उपलब्ध असते. प्रत्येक प्रवर्गाकरिता वेगळी सवलत असते, बरोबर आहे. SC आणि ST, जे ST आणि STचे जे विद्यार्थी आहेत, ओके, या विद्यार्थ्यांना कुठल्याही प्रकारची उत्पन्नाची मर्यादा नाही. SC आणि ST विद्यार्थी आहेत त्यांना 8 लाखाच्या वर इन्कम जरी असेल, कमी असेल तरी त्यांना फीसमध्ये सवलत मिळते. म्हणजे त्यांना कुठल्याच प्रकारची तरी फीस लागत नाही, फक्त 2-5% लागली तर लागेल, नाही तर फ्री ऑफ कॉस्ट असतं, त्यांना काही हे नाही आहे. प्लस EWS असेल, EBC असेल, OBC या प्रवर्गातील विद्यार्थ्यांना ट्युशन फीमध्ये 50% सवलत मिळते. हे जे विद्यार्थी आहेत ना OBC वगैरे, यांना जी काही फीस असेल, जर 2 लाख फी असेल तर त्यांना 50% म्हणजे 1 लाख रुपये पर इयर फीस लागेल. ओके, म्हणजे 50% फीस लागते, तर ही त्यांना शासनाकडून मिळते, बरोबर आहे. तर SBC असेल, VJ असेल, DT असेल, NTB, NTC, NTD या प्रवर्गातील विद्यार्थ्यांना ट्युशन फीमध्ये 100% सवलत मिळते. बघा, आता हे SBC असेल, VJ, DT, NTC, NC असेल, या विद्यार्थ्यांना 8 लाखापेक्षा जर इन्कम कमी असेल तर 100% फीसमध्ये सवलत शासनाकडून मिळते. SC आणि ST या प्रवर्गातील विद्यार्थ्यांना ट्युशन फी आणि डेव्हलपमेंट फीमध्ये, ट्युशन फी असेल, डेव्हलपमेंट फी असेल, कुठली जर फी असेल तर 100% त्यांना कुठलीच फीस SC आणि ST या विद्यार्थ्यांना लागत नाही. तर ही आहे गव्हर्नमेंटकडून. आणि ही सुद्धा फीस हे तुम्हाला कॉलेज देत नाही, तुम्हाला महाडीबीटी एक वेबसाईट आहे, त्या महाडीबीटीवर तुम्हाला कॉलेज चालू झाल्यानंतर 3 ते 4 महिन्यानंतर जी साईट ओपन होते तिथे जाऊन तुम्हाला सर्व प्रोसिजर हे तुम्हाला स्वतः करावं लागते. कॉलेजमध्ये ते कॉलेजचं त्यामध्ये बोनाफाईड लावून ही सर्व प्रोसिजर तुम्हाला स्कॉलरशिपची करावी लागेल. तर आपला हा तुम्हाला व्हिडिओ जर महत्त्वपूर्ण वाटला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जे काही तुमचे विद्यार्थी जे आहेत, जे काही मित्र आहेत त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या व्हिडिओचा फायदा होईल. चला तर आज आपण थांबूया, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.